नमस्कार. आपण एक व्हिडिओ काल एक न्यूजमध्ये आपण या चालू प्रकरणावर, चालू घडामोडीवर आपण एक बातमी दिली होती आणि त्यामध्ये माझा शब्द जर तुम्हाला आठवत असेल तर नक्की आठवा. त्या शब्दाबद्दल मला वाईट कमेंट करण्यात आल्या आणि मी म्हटलं होतं त्यामध्ये की सुनीताताई आंधळे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे, परंतु त्यांचे पती असतील ते 5 जण जे आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला, परंतु जोपर्यंत हे तपास होत नाही, सिद्ध होत नाही, तोपर्यंत त्यांना आपण गुन्हेगार म्हणू शकत नाही. तर यावरून मला रिप्लाय असा आला की तुम्हाला सुनीताताई आंधळे यांची बाजू घ्यायला पैसे दिले का, तुम्हाला विकत घेतलं का, असं बरंच काही मला कमेंट आल्या विरोधामध्ये. परंतु जे सत्य असतं ते सत्यच असतं. असं मी म्हणत नाही की आता हे प्रकरण संपूर्ण मिटलं किंवा संपूर्ण काही निकाल लागला, खुलासा झाला, असं म्हणत नाही. परंतु आता जो व्हिडिओ आला आहे आणि जी काही बातमी आलेली आहे त्यामध्ये या प्रकरणामध्ये नवीन वळण आलंय. त्यामध्ये अण्णासाहेब आंधळे ज्या मुलावरती अत्याचाराचा आणि अपहरणाचा जे गुन्हा दाखल केला, मेन आरोपी जो आहे तो अण्णासाहेब आंधळे म्हणून जो आहे, ज्या मुलीने नाव घेतलं FIR मध्ये, त्या अण्णासाहेब आंधळेचाच एक व्हिडिओ आता सोशल मीडियावरती आलाय आणि त्यानं त्यामध्ये स्पष्ट सांगितले की माझ्याकडे CDR म्हणजे कॉल रेकॉर्डिंग आहेत, फोटो आहेत, चॅटिंग आहे आणि त्या मुलीचं नाव देखील अण्णासाहेब आंधळेंनी घेतलेलं आहे. ते नाव घेतलं, परंतु आपण नाव घेणार नाही त्या मुलीच्या संरक्षणासाठी. परंतु अण्णासाहेब आंधळेंनी जो खुलासा केला त्यामध्ये त्याने स्पष्ट सांगितलं की सुनीताताई आंधळे, अभिमन्यू आंधळे यांचा कोणाचाही संबंध नाही, माझं प्रेम प्रकरण आहे, यामध्ये बळजबरी अत्याचार असं काहीही नाही. हे बळजबरी म्हणजे मुद्दामहून आम्हाला बदनाम केल्याचं षडयंत्र हे केलं जाते, मोठं नाव समोर घेऊन हे मुद्दाम षडयंत्र केलं जाते, आमचं प्रेम प्रकरण आहे, मला जीवे मारण्याची धमकी ही त्या मुलीचे वडील देत होते, परंतु मुलीनं मला सातत्याने त्रास द्यायला सुरुवात केली, फोन करत राहिली की मला पळवून घेऊन जा, माझ्यासोबत लग्न कर, म्हणून नाईलाजाने मी तिला घेऊन आलो आणि मला धमकी देत होते की मी तुला मारून टाकील. बऱ्याचशा काही तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, परंतु त्यांनी फोटो देखील दाखवलेले आहेत. आणि अण्णासाहेब आंधळे यांनी जो काही आता खुलासा केलाय त्यावरून एक स्पष्ट होतं की हे प्रेम प्रकरण आहे, यामध्ये अपहरण वगैरे काही नाही. आता येतो मेन विषय. या प्रकरणामध्ये जे काही मोठं नाव घेऊन ज्या बातम्या चालवल्या गेल्या, पेपरबाजी झाली, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या व्यक्तीचं नाव कुप्रचार झाला ते म्हणजे सुनीताताई आंधळे, महिला कीर्तनकार. त्यांनी असंख्य मुलींना जिव्हाळा प्रेम लावून आपल्या संस्थेमध्ये शिकवण्याचं काम केलं. वारकरी संप्रदायामध्ये कमी वयामध्ये खूप मोठं यश संपादन केलं. अशा महिला कीर्तनकाराच्या संस्थेशी निगडीत आणि नातलग आरोपी असल्यामुळे हे संपूर्ण घडामोडी होत गेल्या आणि सुनीताताई आंधळे यांच्या वारकरी शिक्षण संस्थेचं नाव या प्रकरणामध्ये ओढलं गेलं. परंतु सुनीताताई आंधळे ह्या निर्दोष आहेतच किंवा नाहीत हा मुद्दा मी पहिल्या दिवसापासून आपल्या चॅनलवरती मांडतोय. पोलिसांचा तपासाच्या अंती किंवा सुनीताताई आंधळे सोशल मीडियावरती येऊन जोपर्यंत स्वतःचं स्टेटमेंट देत नाहीत, वक्तव्य देत नाहीत या प्रकरणाबद्दल की या प्रकरणामध्ये नेमकं घडलंय काय, माझा कितपत सहयोग आहे, मी दोषी आहे का, का मला बदनाम करण्याचं षडयंत्र सगळं चालू आहे, हे जोपर्यंत जे काही असेल तो खुलासा जोपर्यंत ताई समोर येऊन, सुनीताताई आंधळे समोर येऊन जोपर्यंत देत नाहीत तोपर्यंत आपण गैरसमज करून घेऊ नये आणि कुप्रचार करू नये, असं आपलं स्टेटमेंट आपण व्ह्यूजमध्ये आपल्या चॅनलमध्ये बातमीमध्ये दिलं होतं. ते पण त्या विरोधामध्ये मला वाईट कमेंट ह्या झेलाव्या लागल्या. सर्वांना वाटत होतं की सुनीताताई आंधळे ह्या या प्रकरणात आहेतच. किती वाईट कमेंट आपण सोशल मीडियावरती जर पाहिलं तर किती कुप्रचार झालेला आहे. संपूर्ण या विरोधामध्ये मी एक व्हिडिओ तयार केला आणि आज तीच बाजू खरी ठरताना दिसून येते. जे मी बोललो ते सत्य होताना आता दिसून येते. परंतु यात अजून काही शंका आहेत, जी की अधिवेशनामध्ये देखील चित्रा वाघ यांनी हा मुद्दा उचलला नावाचा उल्लेख करून. हे प्रकरण जितकं साधं आहे तितकं साधं नाही. अधिवेशनात मुद्दा जातो म्हणजे शहानिशा करून पुराव्यानिशीच जातो, हेही तेवढं सत्य आहे. परंतु माझ्या मनातील एक खंत आणि शंका आहे की सुनीताताई आंधळे यांनी एवढे आरोप झाले असताना, संस्थेची बदनामी होत असताना, स्वतःच्या चारित्र्यावर शिंतोडे येत असताना सोशल मीडियावरती कुठेतरी पत्रकार परिषद घेऊन समोर येऊन खुलासा करायला पाहिजे होता. परंतु ताईंनी ते न केल्यामुळे, गुपचूप राहिल्यामुळे, फरार राहिल्यामुळे हा संपूर्ण समाजाचा रोष, महाराष्ट्राचा रोष त्यांच्यावरती येऊन आदळला आणि हीच ताईंची मोठी चूक झाली की त्यासमोर आल्या नाहीत. परंतु अण्णासाहेब आंधळे जो काही आता सांगतोय, स्टेटमेंट देतोय, ते बी सत्यच असेल असंही आपल्याला पुराव्यासहित सांगता येत नाही जोपर्यंत ते पुरावे समोर येत नाहीत. अजूनही मी त्याच मुद्द्यावर आहे. मुलीने तिची बाजू मांडली, मुलाने तिची बाजू मांडली, परंतु ह्या दोघांची चौकशी दरम्यान, खुलाशा दरम्यान संपूर्ण काही खुलासा अवघ्या काही एक दोन दिवसामध्ये येण्याची आता शक्यता आहे. परंतु सुनीताताई आंधळे यांनी समोर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत अजूनही समाजाचा रोष हा त्यांच्या बाजूने नाराजच आहे. नक्कीच अभिमन्यू आंधळे, सुनीताताई आंधळे या दोघांपैकी कुणीतरी समोर येऊन क्लेरिफिकेशन हे द्यायला पाहिजे. त्यामुळे ह्या संपूर्ण काही चर्चा वाढत गेल्या. जिथल्या तिथं जर समोर येऊन स्टेटमेंट दिलं असतं, कर नाही त्याला डर कशाला, आपली त्यामध्ये काही सहभाग नाही ना, आपली चुकी नाही ना, मग समोर येऊन दोन शब्द बोलायला पाहिजे होते. ही चूक घडली आणि ती मान्यच करावी लागेल. आता पोलिसाच्या तपासाच्या अंती काय जे व्हायचं ते होईल, परंतु त्या मुलीचं आणि अण्णासाहेब आंधळेचं हे प्रेम प्रकरण आहे हे त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येतं. आणि सुनीताताई आंधळे, अभिमन्यू आंधळे किंवा त्याच्या आईचा भावाचा कुठेही काहीही संबंध नाही असं स्पष्ट त्याच्या स्टेटमेंटमधून आपल्याला दिसून येतं. नंदाताई थोरात ज्या की सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी जे स्टेटमेंट केलं आणि ते जे वाऱ्यासारखं पसरलं ते सुद्धा संशयास्पद अण्णासाहेब आंधळे यांनी म्हटलेलं आहे. असो, या संपूर्ण घडामोडीमध्ये अजून काही खुलासे होतात का आणि जे सत्य आहे, जो अन्याय आहे, जो न्याय आहे, संपूर्ण काही घडामोडी समोर येतील. आणि सुनीताताई आंधळे यांची इमेज डॅमेज करण्याचं काम ज्यांनी केलं, जी सुरुवातीला बातमी बाहेर आली, पेपरबाजी असेल, व्हिडिओ असेल, नक्कीच त्यांच्यावर काही ना काहीतरी. आता हे आताच नाही, ज्या वेळेला संपूर्ण काही प्रकरण मिटेल, सत्यता बाहेर येईल आणि सुनीताताई आंधळे ह्या बाहेर निघतील निर्दोष, त्यावेळेला त्यांच्या या झालेल्या कुप्रचाराची भरपाई कोण करून देणार हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यांची आयुष्याची सर्व मेहनत आज धुळीस मिळवणारे, कुप्रचार करणारे शहानिशा न करता आज प्रकरण झाल्यानंतर सुनीताताईंची क्लेरिफिकेशन आल्याच्या नंतर या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या मला. असो, या संपूर्ण घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये द्या.
दोषी नाहीत तर फरार का आहेत? अण्णासाहेब आंधळे पोलिसांमध्ये येऊन का स्टेटमेंट देत नाहीये? सोशल मीडियावरती का व्हिडिओ सोडला त्यांनी? अजून बरेचसे आपण प्रकरण पाहिले की बाहेरून क्लेरिफिकेशन देतात. कायद्याच्या चौकटीमध्ये येऊन जर क्लेरिफिकेशन दिलं तर ते अजून विश्वास समाजाचा, जनतेचा बसेल. मुलीची बाजू आहे, अण्णासाहेब आंधळेची बाजू आहे. यामध्ये जे काही घडलं, सत्य समोर येईल, ते आपल्यासमोर पोहोचण्याचा प्रयत्न नक्कीच होणार आहे. या संपूर्ण घडामोडीबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि वारकरी संप्रदायाची बदनामी ही पुराव्यानिशी बदनामी करत असताना, नाव घेत असताना, पुरावा नसताना काहीही आक्षेपार्ह वक्तव्य करू नये, त्याचा 10 वेळा विचार करावा. कारण आपण ज्या वेळेला शब्द बोलतो त्यावेळेला समाजामध्ये त्याचा परिणाम दिसून येत असतो. ज्या वेळेला सत्यता समोर येईल त्यावेळेला सर्व काही आपल्या समोर येईल. तोपर्यंत शांत चित्ताने पोलिसांना त्यांचं कार्य करू द्या, तुम्ही फक्त पाहत राहा. आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.